घाटंजी शहर कला आणि संस्कृतीच्या रंगांनी न्हालं, कारण येथे प्रथमच अठरा आणि एकोणवीस रोजी राज्यस्तरीय छायाचित्र प्रदर्शनी स्पर्धेचं आयोजन नगर परिषद सांस्कृतिक भवन येथे करण्यात आलं होतं. या स्पर्धेला राज्यभरातील छायाचित्रकारांचा प्रचंड प्रतिसाद मिळाला. दोन्ही दिवस सांस्कृतिक भवन आणि शहर कला रसिकांनी गजबजून गेले होते. घाटंजी फोटोग्राफर बहुउद्देशीय संस्था छत्तीस चोवीस द्वारा आयोजित या दोन दिवसीय राज्यस्तरीय छायाचित्र प्रदर्शनी स्पर्धा कार्यक्रमामध्ये स्पर्धेत निसर्ग दृश्य, पर्यावरण संवर्धन, ऐतिहासिक वारसा, ग्रामीण संस्कृती, वन्यजीवन, सामाजिक बदल आणि स्त्री शक्ती अशा विविध विषयांवरील शेकडो छायाचित्रांचा समावेश होता. प्रत्येक छायाचित्र हे एक वेगळं कथन घेऊन प्रे- परीक्षकांसमोर आलं होतं. निसर्ग छायाचित्रांनी प्रेक्षकांना हलवून टाकलं, तर काही सामाजिक छायाचित्रांनी वास्तवाची जाण करून परिस्थितीचं भान जाणवलं. प्रथम दिनी अठरा ऑगस्टला कार्य उद्घाटन प्रसंगी उद्घाटक म्हणून विजय साळवे हे होते, तर कार्यक्रम अध्यक्षस्थानी महेश पवार. संस्थेच्या दोन हजार चोवीसच्या विविध सामाजिक उपक्रम आणि विदर्भस्तरीय छायाचित्र स्पर्धेचे कार्यक्रम पुस्तिका प्रकाशक म्हणून आसेगावकर, प्रमुख पाहुणे नीरज आहुजा, मनोज कटक तलवारे, संदीप नरसाळे, पारवा ठाणेदार आणि इतर मान्यवर मंचकावर उपस्थित होते. या स्पर्धेत छायाचित्रकारांना व्यासपीठावर उभारून नवोदित छायाचित्रकारांना या स्पर्धेतून आपली कला सादर करण्याचे व्यासपीठ मिळाले. अनेक छायाचित्रे पाहून प्रेक्षकांनी तरुणाईच्या कल्पकतेचे कौतुक केले. अनुभवी छायाचित्रकारांच्या कलाकृतींनी देखील उपस्थितांचं लक्ष वेधून घेतलं. स्पर्धेत द्वितीय दिनी मंचकावर उपस्थित मान्यवर तथा जीवनगौरव पुरस्कारासाठी पात्र किशोरी लालजी आहुजा, केशव ठाकरे, बंडूभाऊ तोडसाम, कैलासभाऊ कोरवते, गणेशभाऊ अस्वले, विष्णुभाऊ कोठारी कानकाटे, प्रशांत नीत आणि इतर मान्यवरांच्या हस्ते राज्यस्तरीय छायाचित्र स्पर्धा विजयत यांचा गौरव रोख रक्कम देत गौरव करण्यात आला. यामध्ये व्यावसायिक गट सण उत्सव विषयावर आधारित छायाचित्रामध्ये प्रथम क्रमांक प्रशांत खरोटे नाशिक, द्वितीय हिरा पंजाबी ठाणे, तृतीय अंकुर तांबे मुंबई यांनी पटकावला. तर हौशी गटात खुल्या विषयावर प्रथम प्रदीप शिंदे नाशिक, द्वितीय सुजित म्हात्रे मुंबई, तृतीय आदित्य भट रत्नागिरी यांनी पटकावले. या व्यतिरिक्त प्रत्येक गटात तीन वैयक्तिक प्रोत्साहनपर बक्षिसे वितरण करण्यात आली. यामध्ये नक्ष गावंडे या यवतमाळ येथील चिमुकल्याने वाईल्ड लाईफ आधारित छायाचित्र स्थान पटकावले हे विशेष. याआधीही नक्षला कलकत्ता, पुणे, मुंबई येथे पुरस्कार प्राप्त केले. त्याबद्दल उपस्थितांनी नक्ष भरभरून कौतुक केले. D N News मराठीसाठी घाटंजीवरून आमचे प्रतिनिधी निलेश कुरमेरकर यांचा report.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.